नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रात आपण पाहणार आहोत श्रीगोंदा येथील भैरवनाथ यात्रा उत्सवाची चोवीस वर्षाची अखंड परंपरा, तर देवाचे गाडे ओढण्याचा हा दैवी प्रघात, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांची सालाबादप्रमाणे यात्रा आज हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यात्रेनिमित्त हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक नामवंत महाराजांचे सुश्राव्य प्रवचन व कीर्तन आयोजन करण्यात आले होते. अनेक दानशूर दात्यांनी अन्नदात्यामध्ये सहभाग नोंदवला. हरिभक्तपरायण पारस महाराज मुथा यांचे काल्याचे कीर्तन झाले. संपूर्ण मंदिर परिसर व श्रीगोंदा शहर यावेळी हरिनामानं दुमदुमून गेले होते. यात्रेमध्ये खेळणी, फळे, गृहोपयोगी वस्तू याचबरोबर मिठाईची दुकानांची रंगत आली होती. आज सायंकाळी शिवाजी महाराज शेळके यांनी गावकऱ्यांसमवेत देवाचे गाडे ओढून देवत्वाची प्रचिती दिली. यावेळी यात्रा कमिटीचे सदस्य यांनी यात्रेविषयीची माहिती दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हला दिली.
श्रीगोंदा शहराचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव दर दरवर्षी होत असतो. या ठिकाणी आम्ही चोवीस वर्षापासून या भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये चोवीस चार दोन हजार चोवीस ते एक पाच दोन हजार चोवीस येथपर्यंत तो का सप्त्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर जो पारंपरिक आंबेल घुगऱ्याचा देवाला चंदन चढवण्याचा कार्यक्रम असतो आणि आज यात्रेचा कार्यक्रम सकाळी महापूजा होते आणि महापूजा झाल्यानंतर या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी लोक भाविक लोक दर्शनासाठी येत असतात आणि बरोबर सहा वाजता दरवर्षी प्र-, प्रमाणे प्रत्येक वर्षी गाडे ओढण्याचा कार्यक्रम होतो. तो आत्ता यावेळेस गाडे या ठिकाणी मंदिरामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी सर्व भाविक मग तीन चार तास दहा वाजेपर्यंत रांगेमध्ये दर्शन घेतात आणि दहा वाजता या ठिकाणी देवाची पालखी छबेला निघतो. संपूर्ण शहरामध्ये अनेक वाद्याच्या स्वरामध्ये तोफांच्या आतिषबाजीमध्ये ती शहरामधून मिरवणूक होत असते आणि नंतर सायंकाळी भजन होतं. दुसऱ्या दिवशी जे जे कार्यक्रम आहेत ते दु-, दुपार दुसऱ्या दिवशी दुपारी तीन ते सात वाजेपर्यंत लाईट लावून हगामा या ठिकाणी होत असतो. त्या हगाम्यामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे अनेक मल्ल या ठिकाणी हजेरी लावित असतात आणि त्यानंतर संध्याकाळचा जो कार्यक्रम असतो तो गावकऱ्यांच्या आणि यात्रांच्या वतीनं एक सांस्कृतिक कार्यक्रम. यावर्षी आम्ही एक ब-, मोठा भव्य असा कार्यक्रम सौ मंगला बनसोडे करवडीकर सह नितीन कुमार बनसोडे करवडीकर हा लोकनाट्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यात्रे, यात्रा मंडळाच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं हे सर्व कार्यक्रम पार पडत असतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आतापर्यंतचे सर्व कार्यक्रम पार पडलेत आणि उद्यापर्यंत सुद्धा कार्यक्रम शांततेमध्ये पार पडतील. त्यासाठी पोलीस स्टेशन, नगरपालिका यांचं आम्हाला अनमोल असं सहकार्य असतं.
या भैरवनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं श्रीगोंदा शहरामध्ये सर्व पाव घरी पाहुण्यांचे आगमन होत असते.
भैरवनाथ समोर यावेळी घटस्थापना करण्यात येत असते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.